Ambegaon तालुक्यातील प्रशासकीय कामकाज जेथे चालते त्या घोडेगाव शहरात सद्गुरू सेवा मंडळातर्फे सतत 45 वर्ष यात्रा भरवत असून दत्त जयंतीनिमित्त आयोजित भव्य बैलगाडा शर्यतीस 360 बैलगाडा मालक सहभागी झालेले आहेत. 26 व 27 डिसेंबर रोजी स्पर्धा पार पडल्या. प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणे फेडण्यासाठी चित्तथरारक बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आणि पहाडी आवाजानं स्पर्धेतील बैल आणि प्रेक्षकांच्या कानावरती धावते समालोचन करणारे साहेबराव आढळराव, माऊली पिंगळे, बाळासाहेब टेमगिरे, प्रदीप भोर यांनी समालोचक म्हणून हजारो बैलगाडा शौकीन आणि व्यावसायिकांनी यात्रेत जान आणली. पहिल्या दिवशी घाटाचा राजा आप्पासाहेब साकोरे फुलगाव 11.19 सेकंद, तर आजचा घाटाचा राजा राजूशेठ जवळेकर वापगाव यांचा मन्या बैल 11.18 सेकंदासह ठरला. यात्रेस प्राध्यापक सुरेखाताई निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, माजी तालुका प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना यासह मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यात्रेचे संयोजक सद्गुरू सेवा मंडळ घोडेगावचे अध्यक्ष माजी सभापती कैलास बवा काळे, उपाध्यक्ष विनोद कासार, घोडेगाव सरपंच कोरोना योद्धा सोमनाथ काळे, बाजार समिती संचालक सुनील इंदोरे, ग्रामपंचायत सदस्य माऊली काळे, युवराज काळे, गोविंद काळे, हरिश्चंद्र घोडेकर, गणेश घोडेकर यांनी तर सेकंद राजेंद्र पानसरे व निशाणा कामकाज नवनाथ काळे यांनी पाहिले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे घोडेगाव प्रतिनिधी नंदू बोराडे यांनी. Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.